Hello, myself Rucha Atal, Miss India 2025 from today I'm proudly feeling overwhelmed to be a part of the felicitation through the Giants. मला खूप आनंद होत आहे इथं की मला हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल आणि मी काहीतरी सोशल कॉजसाठी वर्क करणार आहे regarding the blind childrens and the children's education, जिथं मेंटल हेल्थवर जास्त फोकस असेल. Thank you.
मी राजनंदिनी इंद्रजित कुमजे, भिलवडी स्टेशन, तालुका पलूस, जिल्हा सांगली, देश वारखंड आशा जय. काय मी राजनंदिनी इंद्रजित कुमजे, मी ताराबाई मोडक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या. ताराबाई मोडकांचा जन्म 1892 रोजी मुंबई येथे झाला. त्यांनी ग्रामीण भागात मुलांच्यासाठी अंगणवाडीत पाया घातला. त्यांनी ग्रामीण भागात त्यांनी आदिवासी भागात आरोग्य सेवा पुरवल्या.
आदिवासी भागात आरोग्य सेवा पुरवल्या. एवढे बोलून
एवढे बोलून माझे मी चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ छाया मारुती झेंडे, अंगणवाडी सेविका. माझ्या सहकारी श्रीमती रेखा संजय कुमजे, आम्ही दोघी मिळून इथे एकत्र काम करतो. त्यात माझ्या अंगणवाडीमध्ये आज अन्नप्राशन दिवस होता आणि मी एका लाभार्थ्याला बोलवून त्याचे अन्नप्राशन दिवस साजरा केला. त्याचबरोबर माझी मुलं पट चांगला आहे, मुलं माझी अगदी ॲक्टिव्ह आहेत व कुपोषित कुणी नाही, सॅम मॅममध्ये कुणी नाही. त्याचबरोबर मुलांच्या आम्ही रोजच्या अभ्यासक्रमाप्रमाणे ॲक्टिव्हिटी घेतो आणि मुलांना वैयक्तिक खेळ शिकवतो. परत त्यांना स्नायूंचा विकास होण्यासाठी, सर्जनशीलता यासाठी आम्ही नैसर्गिक कोलाज काम केलेलं आहे, घेतलेलं आहे मुलांच्याकडून. नैसर्गिक कोलाज काम आपल्या निसर्गात जे मिळते ते आणून आपण त्याचा उपयोग करून आम्ही कोलाज काम असा अभ्यासक्रम घेत आहे. त्याचबरोबर त्यांना मोठ्या स्नायूंचा विकास आणि सृजनशीलता होण्यासाठी असे आम्ही उपक्रम घेतलेले आहेत, टाकाऊपासून टिकाऊ. त्यात माझ्या पालकांचंही सहकार्य चांगला. ECC day साजरा केला, त्यात विषय होता आम्हाला टाकाऊपासून टिकाऊ. तर हे पावडर डब्यापासून त्यांनी फ्लावर पॉट आणि पेन बॉक्स ठेवण्यासाठी त्यांनी बॉटलपासून बनवलेलं आहे.
त्याचबरोबर आम्ही वासाचंही ज्ञान देतो मुलांना, त्याच्यासाठी असे वेगवेगळे वासाचे उपक्रम आम्ही वापरतो. त्याचबरोबर आवाजाचा डब्या त्याचाही उपयोग करतो आणि आकार ओळखण्यासाठी आम्ही त्यांच्याकडून असे बनवून घेतलेले आहेत, आयत, चौकोन, गोल, अर्धगोल हे असे सगळे बनवून घेतो. त्याचबरोबर आमचा मुला जे 6 महिने ते 5 वर्ष ते 6 वर्षाची मुलं आहेत, 5 ते 6ची ती मुलं माझी अशी अभ्यास करतात. इंग्रजी ABCD तोंडी म्हणतात आणि मुळाक्षरं पण अशी त्यांचा अभ्यासक्रम एकदम एक नंबरचा आहे. 5 ते 6 ह्या मुलांची आम्ही अशी तयारी करून घेतो. अंकगणित आहे, परत 1 2 3 4 इंग्लिश मराठी दोन्ही आहे. असा अभ्यासक्रम आम्ही मुलांच्याकडून घेतो. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतो, वेगवेगळे शारीरिक खेळ घेतो, बौद्धिक त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक, सृजनशीलता अशा विकास, पूर्ण विकासाच्या आम्ही अभ्यासक्रम इथं राबवतो.
मॅडम, तुमच्या शाळेमध्ये तुम्ही 40 पट आहे म्हणून सांगितलं.
हो.
याविषयी काय सांगाल? 40 मुलामध्ये ॲक्टिव्हिटी एखादी लक्षात राहणारी मुलांची ॲक्टिव्हिटी कुठली?
हां, मुलांची म्हणजे त्यांना प्रत्येक ॲक्टिव्हिटी आहे, त्यांना रोज एक नवीन ॲक्टिव्हिटी घेतो, त्यामुळं मुलं पूर्ण उत्साहाने आनंदी राहतात आणि ते स्वतः करायला धड करतात, स्वतः करतात. त्याचे व्हिडिओ पण आमच्याकडे आहेत. विषय आणखी म्हणजे मुलांचा आणि पालकांचा सहभाग पण चांगला आहे, ग्रामपंचायतीचा पण सहभाग चांगला आहे आणि पालकांचाही.
ECC कार्यक्रम
आणि ECC day कार्यक्रम म्हणून आहे, ते आता आमच्याकडे फोटो आहेत, तो सुद्धा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये टाकाऊपासून टिकाऊ असा उपक्रम आम्ही राबवला आणि त्यामध्ये आम्हाला पालकांचा, जेंट्स पालक, लेडीज पालक दोन्हींचा पण सहभाग एक नंबर मिळाला. आणि त्यांनी वस्तू पण अशा बनवून आणल्यात, पेन बॉक्स आणला आहे, पावडरीच्या डब्यापासून असे फ्लावर पाट तयार केलेले आहेत. असे हां,
शासनातर्फे शाळेच्या कुठल्या स्पर्धा असतात अंगणवाडी?
शासनातर्फे म्हणजे सदृढ बाल योजना एक असते आणि उत्कृष्ट अर्धवार्षिक वाढदिवस करा, म्हणजे गरोदर मातेचं ओटी भरण करून घेतो आम्ही.
अर्धवार्षिक वाढदिवस, अर्धवार्षिक वाढदिवस.
त्याचबरोबर स्तनदा माता पहिली मुलगीचा म्हणजे पहिल्या जन्माचा सत्कार, पहिल्या मुलीच्या जन्माचा सत्कार, हे पण आम्ही कार्यक्रम राबवतो.
पहिल्या मुलीचा सत्कार, त्याविषयी काय एखादा कार्यक्रम केल्याचे त्याचं वर्णन.
हां, एखाद्या म्हणजे ज्या महिलेला पहिली मुलगी झाल्या त्यांना पालकांना त्यांच्या घरातील सर्वांना बोलवून आम्ही अंगणवाडीत त्यांचा सत्कार घेतो. बाळाला काहीतरी दूध वाटी देतो, असं बक्षीस काहीतरी आनंदानं त्यांना उत्साह निर्माण करण्या. गरोदर मातेचं ओटीभरण करतो, त्यात फळं, खजूर, खारी, खोबरं असं आणून त्यांना ओटीभरण करतो, कारण जेणेकरून जन्माला येणारं बाळ हे सदृढ असावं.
तुम्हाला मार्गदर्शन कोणकोणत्या तुमच्या वरिष्ठांचं लाभलंय?
आमच्या CDPO आणि सुपरवायझर यांच्याकडून आम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळतं आणि जे आमचे ई आकार आहेत, ई आकारमधून जे ॲक्टिव्हिटी येतात त्यांनी पूर्ण चांगली माहिती देतात आम्हाला मोबाईलवर आणि त्या पद्धतीनं आम्ही हे सर्व कार्यक्रम राबवतो.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.